सोलापूर : अक्कलकोट रोड एमआयडीसीतील एकशे शहात्तर बंद उद्योगांना नोटीस. पुणे मुंबईसह सोलापूरमधील तेहतीस उद्योजकांनी उद्योग सुरू करण्यासाठी सोलापूरमधील एमआयडीसीमध्ये जागेची मागणी केली आहे, परंतु अजूनही त्यांना जागा मिळालेली नाही. नवीन जमिनीच्या भूसंपादनाचा विषय प्रलंबित असून दुसरीकडे अनेकांनी नुसत्या जागा घेऊन ठेवल्या आहेत, पण उद्योग सुरू केलेले नाहीत, अशीही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे दीडशेहून अधिक उद्योजकांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. राज्यातील अनेक मोठमोठे उद्योग परराज्यात गेले असून अजूनही अनेक जण त्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. उद्योजकांसाठी लागणाऱ्या सोयी सुविधा असलेल्या ठिकाणी त्यांना पुरेशा प्रमाणात जमीन मिळत नाही. याशिवाय टॅक्स व अन्य अडचणी त्यासाठी कारणीभूत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील एक लाखाहून अधिक तरुणांना जिल्ह्यातील विविध एमआयडीसीमध्ये नोकरी तथा रोजगार मिळेल अशी स्थिती आहे. पण त्यासाठी चिंचोळी तालुका मोहोळ, कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर, मोरनिंब तालुका माढा, कासेगाव तालुका पंढरपूर, गौडगाव टप्पा दोन तालुका बार्शी व गारवाड तालुका माळशिरस येथील एमआयडीसीमध्ये आठ हजार एकर म्हणजे तीन हजार दोनशे हेक्टर जमीन आवश्यक आहे. राज्य शासनाच्या उद्योग विभागाला त्यासंबंधीचे प्रस्ताव गेले आहेत, पण अजूनही त्या जमिनीचे संपादन सुरू झालेले नाही. आगामी काळात त्यावर निर्णय न झाल्यास हे उद्योजक दुसरीकडे जाण्याची भीती व्यक्त होत आहे.